नमस्कार मंडळी, ChitrapatVyakhyati या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण MandalaMurders या वेबसिरीजचे पाच ते आठ हे सगळे भाग एक्सप्लेन करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. पाचव्या एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला वीस वर्षापूर्वीचा एक वृद्ध माणूस दाखवला जातो. कळतं की त्याला एक गंभीर आजार आहे आणि हा आजार जेनेटिक आहे आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये पूर्वीपासून चालत आलेला आहे. आणि त्या वृद्ध व्यक्तीला हे पूर्णपणे माहिती आहे की हा आजार त्याच्या नातवाला सुद्धा होणारच. त्यामुळे ते एक वरदान मागतात की हा आजार त्याच्या नातवाला लागू नये. पण आता त्या वृद्ध माणसाची तब्येत अजूनच खराब होत जाते. त्याच्यासोबत काम करणाऱ्या स्त्रीला तो सांगतो की माझ्या नातवाची काळजी घे. मग कथा प्रेझेंटमध्ये येते. आपण एका बाईला पाहतो जी व्यंकटच्या घरी जाते. समजतं की व्यंकट हाच तो मुलगा आहे त्या वृद्ध माणसाचा नातू, आणि जिच्या सहाऱ्याने तो आज इतका मोठा झालाय. ती स्त्री कालिंदीच्याच घरी काम करते. ती बोलू शकत नाही. व्यंकटची आई त्याला भेटायला येते आणि ती त्याला वार्न करायला आली असते पुढच्या डेंजरबाबत. यानंतर आपण रियाला पाहतो. रिया जेव्हा एकट्या शांत ठिकाणी बसते आणि डोळे बंद करते तेव्हा तिला अचानक स्वतःचीच एक इमेज दिसते. तिच्या गळ्यावर नाईफ ठेवलेलं असतं आणि ती खूपच जखमी झालेली असते. इथे आपल्याला कळतं की ज्या मुलीचा फेस काढून टाकण्यात आला होता तो ॲक्च्युली सहा तासापूर्वीच काढून टाकण्यात आला होता. तिच्या पायामध्ये एक रॉड इम्प्लांट केलेलं असतं. त्या इम्प्लांटच्या सिरियल नंबरवरून तिला ओळखणं शक्य आहे. म्हणजे ही मुलगी नक्की कोण होती. दुसरीकडे आपण पाहतो की प्रमोद सहानीच्या जाण्यानंतर विक्रम पूर्णपणे इमोशनली तुटून गेलेला असतो. त्याच्या आयुष्यात आधीच फार थोडे लोक उरलेले असतात. त्यावेळी रिया त्याला सपोर्ट द्यायला येते आणि ती त्याला सांगते की गिल्ट ही जगातील सगळ्यात वाईट गोष्ट असते. ती तिच्या दोन वर्षापूर्वीच्या पास्ट इन्सिडेंटबद्दल सांगते. खरं तर दोन वर्षापूर्वी रियाला काही अशा लोकांबद्दल माहिती मिळाली होती जे खूपच डेंजरस होते. त्या लोकांवर शूट अँड साईडचे आदेश लागू होते. तेव्हा रिया तिच्या पूर्ण पोलीस फोर्ससह तिकडे पोहोचते. पण तिथे एक मुलगीसुद्धा होती आणि अनइंटेन्शनली त्या मुलीला गोळी लागते जी रियाच्या प्रोटेक्शनमध्ये होती. हे पाहून रिया पूर्णपणे हादरते. ती त्या मुलीला वाचू शकली नाही आणि आजही त्या गिल्टमध्ये ती जगत आहे. आणि याच कारणामुळं तिला फील्ड ड्युटीवरून डेस्क जॉबला शिफ्ट करण्यात आलं होतं. पण आता जेव्हा तिला पुन्हा एकदा फील्डवर जायची संधी मिळाली आहे, ती नक्की इन्व्हेस्टिगेट करणारच. दुसरीकडे आपण पाहतो अनन्या भारद्वाजच्या पतीला, जयराज भारद्वाज, जो पूर्ण तयारीत असतो की तो लवकरच सर्वांना तो पूर्णपणे बरा झालाय हे सांगेल. पण तेव्हाच अनन्या तिथे येते आणि त्याला एक व्हिडिओ दाखवते ज्यामध्ये जयराज एका अनोळखी बाईसोबत असतो. हे पाहून जयराज पूर्णपणे हादरतो. त्यातच त्याच्या पायात एक इंजेक्शन दिलं जातं ज्यामुळे तो खरोखरच हलू शकत नाही. हे पाहून जयराजला खूप राग येतो, पण तो काहीच करू शकत नाही, कारण आता त्याचे स्वतःचेही लोक अनन्याच्या बाजूने गेलेले असतात. आता ही केस एक वेगळंच वळण घेते.
मर्डर मिस्ट्री अजूनही सॉल्व्ह होत नाही आणि त्यामुळे वरून मिनिस्ट्रीवरून प्रेशर येते की ही केस लवकरात लवकर सॉल्व्ह करावी लागेल, नाहीतर रियाला या केसवरून हटवण्यात येईल. यानंतर आपण पाहतो की चरणदासपूरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रियाला खूप ट्विस्टेड आणि कठीण प्रश्न विचारले जातात. इथे रियासुद्धा पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत असते, पण काही वेळातच तिथे अनन्या भारद्वाज पोहोचते. अनन्या रियाला असे काही प्रश्न विचारते ज्याचे उत्तर रियाकडे नव्हती. खरं तर अनन्या असे काही सिक्रेट गोष्टी विचारत होती ज्या रियाला सांगायच्या नव्हत्या. त्या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान रिया आणि अनन्या यांच्यात एक प्रकारची दुश्मनी सुरू होते. यानंतर विक्रम आणि जमी खान मोनालिसा क्युरिओमध्ये जातात. तिथे जमी खान पाहतो की इथे आयुर्वेद आणि अथर्ववेदवर खूप साऱ्या रेअर बुक्स आहेत जे आजकाल मिळणं फारच कठीण झालंय. तेवढ्यात विक्रम क्युरिओच्या बाहेर एका माणसाची चौकशी करतो जो तिथे साफसफाईचं काम करत असतो. तो माणूस सांगतो की ही क्युरिओ एक गुंगी बहिरी स्त्री चालवत आहे आणि त्याने इथे लीला यादवला सुद्धा अनेक वेळा पाहिलंय. ती विजय आणि सुजयची आई असते. तेव्हा विक्रम थेट लीला यादवला भेटायला जातो, पण लीला यादवला वाटतं की तो तिला काही हानी पोचवायला आलेला आहे म्हणून ती त्याच्यावर गन ताणते. पण विक्रम फक्त तिच्याकडून पाच संदर्भात काही प्रश्न विचारण्यासाठी आलेला असतो. लीला यादव सांगते की तिनेही वरदान घेतलं होतं आणि इथे आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट कळते की हे वरदान घेण्यासाठी लागणारा सिक्का कुठून मिळतो. तो सिक्का कालिंदीकडूनच मिळायचा आणि तिच्यासोबत मैथिलीसुद्धा काम करत होती. तेव्हा विक्रम ही सगळी माहिती रियाला देतो आणि सांगतो की मैथिलीचा मुलगा व्यंकट आपल्याला खूप माहिती देऊ शकतो, म्हणून त्याची चौकशी करावी लागेल. हे दोघं व्यंकटच्या घरी जातात, पण व्यंकट तिथे नसतो. घराची सर्चिंग केली जाते. त्याचवेळी जमी खानचा कॉल येतो रियाला. जमी खान सांगतो की त्याने आणखी एक चिन्ह डिकोड केलंय आणि तो आता विक्रमसोबत वरुण जंगलात चाललाय. जमीने जे पाचवं चिन्ह डिकोड केलं आहे त्याचा अर्थ होतो दासपुत्राचे पाय. सध्या विक्रम, रिया आणि जमी खान तिघही मिळून वरुणा जंगलात त्या वरदानाच्या गुहेकडे जातात. जेव्हा ते गुफेत पोहोचतात त्यांना तिथे एक मानवी शरीर दिसतं. जेव्हा ते त्या शरीराच्या सभोवती मंडलाच्या चिन्हाला लावतात तेव्हा काही संकेत बाहेर यायला लागतात आणि जमी खान त्यांना सांगतो की हे सगळे चिन्ह त्याने अलीकडेच डिकोड केले आहेत. आणि इथे आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट कळते की प्रत्येक चिन्हाचा संबंध मानवी शरीराच्या एखाद्या अंगाशी आहे. हे सगळे अंग एकत्र करून एक पूर्ण मानवी शरीर तयार केलं जात आहे. यानंतर ते सगळे व्यंकटच्या सामानाची तपासणी करतात. तिथे विक्रमला व्यंकटच्या वस्तूंमधून एक कविताची चैन सापडते. त्याचवेळी रियाला कळतं की जिचा चेहरा काढून टाकला गेला होता ती मुलगी दुसरी कोणी नसून तर कविता भारद्वाजच होती. हे ऐकून विक्रम पूर्णपणे शॉक होतो. मग त्याला कळतं की राजघराण्याच्या कुटुंबात अनन्या भारद्वाज होतीच, पण कविता भारद्वाज सुद्धा होती. पण विक्रमने यावर लक्षच दिलं नव्हतं. तो फक्त अनन्याच्या प्रोटेक्शनमध्ये गुंतलेला होता. आता प्रश्न असा होता की व्यंकटच्या सामानात कविताचं लॉकेट कसं आलं? हे कळवण्यासाठी कथा पुन्हा फ्लॅशबॅकमध्ये जाते. आपण जातो व्यंकटच्या चाइल्डहुडमध्ये.
जिथे आपल्याला समजतं की व्यंकटला लहानपणापासूनच कविता आवडायची, पण तो एक दासपुत्र असल्यामुळे तो कविताच्या फार जवळ जाऊ शकला नव्हता. त्याला सुद्धा माहिती होतं की पुढचा नंबर त्याचाच आहे, कारण त्यालाही दासपुत्राचे पाय याबद्दल माहिती मिळाली होती. जेव्हा ती नकाबपोश मुलगी व्यंकटकडे येते तेव्हा व्यंकट तिला स्पष्ट सांगतो, मला माहिती आहे की तुला माझे पाय हवे आहेत, कारण आता नंबर माझाच आहे दासपुत्राच्या पायाचा. पण व्यंकट तिला अजून एक गोष्ट सांगतो, माझ्याकडे अजून एक व्यक्ती आहे, बिरजूचा मुलगा अवधेश, जो तिला म्हणतो तुला जर दासपुत्राचेच पाय हवे आहेत तर तू त्याचे पाय घे, कारण तो सुद्धा एक दासपुत्रच आहे. आणि मग ती मुलगी तसंच करते. ती बिरजूचा मुलगा अवधेशचे पाय घेऊन जाते. यानंतर आपल्याला वीस वर्षापूर्वीचा एक सीन दाखवला जातो, जिथे आपण लडाखमध्ये जमी खानला पाहतो. तो तिथे जवळपास पंचवीस दिवसापासून फिरत असतो. मग तो आपल्या मुलाला कॉल करतो खूप दिवसानंतर त्याच्याशी बोलण्यासाठी, पण त्याला कळतं की वीस दिवसापूर्वीच त्याच्या पत्नीचं निधन झालं आहे. ही गोष्ट जमी खानला एवढ्या उशिराने कळते कारण त्याच्याजवळ संपर्क करण्याचं कोणतंही साधन उपलब्ध नव्हतं. आणि मग एक दिवस शास्त्रीजी जमी खानकडे येतात. ते त्याच्यासोबत एक मुलगी घेऊन येतात. तिचं नाव नूर असतं. शास्त्रीजी सांगतात की ही तुझ्याच मुलाची मुलगी आहे, म्हणजेच तुझी नात आहे. शास्त्रीजी निघून जातात आणि सांगतात की आता ही तुझी जबाबदारी आहे. हे पाहून जमी खानला खूपच आनंद होतो, कारण त्याला पुन्हा एकदा फॅमिलीची केअर घेण्याची संधी मिळाली होती, कारण त्या भयानक घटनेनंतर त्याचा मुलगा त्याला सोडून गेला होता. आता खूप विचार केल्यानंतर जमी खानने अजून एक सिम्बॉल क्रॅक केलं होतं आणि तो लगेचच रियाला कॉल करतो. तो रियाला सांगतो पुढचा नंबर बाल हृदयचा आहे, म्हणजे पुढचा बळी एका मुलाचं हृदय असणार आहे. दुसरीकडे आपण पाहतो विक्रमला, जो की कविताच्या डेड बॉडीजवळ बसलेला असतो. थोड्याच वेळात तिथे अनन्या सुद्धा येते, कारण ती कविताची बहीण होती. दोघेही तिथं बसून रडत असतात. तेव्हा विक्रम तिला विचारतो की कविताचा इलाज दिल्लीमध्ये चालू होता आणि तिचा डिस्चार्ज पेपरवर तुझ्या साईन होत्या, मग तू साईन का केलंस? त्यावर अनन्या सांगते, व्यंकट दररोज माझ्याकडून भरपूर कागदांवर साईन करून घ्यायचा आणि मी विश्वासाने काही न विचारता साईन करायचे, कारण तो एक भरोसेमंद माणूस होता. तिला वाटतं की हा सगळा गेम व्यंकटनेच रचला आहे. तेवढ्यात अनन्या आणि विक्रमला कळतं की अनन्याचा मुलगा ऋत्विकचं किडनॅप झाला आहे. हे पाहून ते पूर्णपणे हादरून जातात, कारण पुढचा नंबर बाल हृदयचा होता आणि त्यांना असं वाटतं की आता ऋत्विक वाचणार नाही. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो व्यंकटला, जो की आपल्या घरी असतो. त्याला वाटतं की कोणीतरी घरात आलंय म्हणून तो घरातच लपून बसतो. तेव्हाच आपण पाहतो की विक्रम व्यंकटच्या घरी पोहोचतो आणि तिथे अनेक क्लूज पाहतो. त्याला समजतं की व्यंकट कवितासाठी वेडापिसा होता आणि सगळं पाहून विक्रमच्या लक्षात येतं की या सगळ्या घटनामागे व्यंकटचाच हात आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला रियामार्फत समजतं की ऋत्विकला एका ॲम्ब्युलन्समधून किडनॅप करण्यात आलं आहे. त्यामुळे संपूर्ण पोलीस फोर्स ॲम्ब्युलन्स शोधण्यात गुंतते. अनेक हॉस्पिटल तपासली जातात, पण कुठूनही काहीच माहिती मिळत नाही. पण अचानक दोन कॉन्स्टेबलना एक अनोळखी ॲम्ब्युलन्स दिसते, जी एका मोकळ्या मैदानात उभी असते. त्याचवेळी रियाकडे एक व्यक्ती येतो आणि तिला सांगतो आता ती या केसवर काम करणार नाही. तो म्हणतो, मी तुला या केसवरून काढू इच्छित नाही, पण फक्त आता तू आम्हाला रिपोर्ट कर.
त्या दोघांपैकी एक कॉन्स्टेबल जेव्हा ॲम्ब्युलन्सजवळ जातो तेव्हा अचानक त्यातून एक बाण सुटतो आणि तो कॉन्स्टेबलचा जीव घेतो. हे पाहून रिया आणि सगळे ऑफिसर त्या ॲम्ब्युलन्सजवळ पोहोचतात. पुढे आपल्याला व्यंकट दिसतो, जो एका ठिकाणी दारू पित असतो. विक्रमला त्या ठिकाणाबद्दल माहिती मिळते आणि तो तात्काळ तिथे जाऊन व्यंकटला जोरात मारहाण करतो, कारण त्याला समजलं असतं की कविता हत्या प्रकरणामागे व्यंकटचाच हात आहे. तेव्हा व्यंकट सगळं सुरुवातीपासून सांगतो. तो सांगतो की तो एक दासपुत्र होता आणि त्याला सुरुवातीपासूनच कविता खूप आवडायची, कारण त्याची आई कविताच्या घरी काम करत असे. जेव्हा तो मोठा झाला तेव्हा तो कविताच्या वडिलांसोबत काम करू लागला, पण शेवटी तर तो दासपुत्रच होता. पण तरीही त्याला कवितावर प्रेम जडलं. एक दिवस जेव्हा तो मोठा माणूस झाला तेव्हा तो कविताला प्रपोज करण्यासाठी शहरात गेला. पण तिथे व्यंकटने पाहिलं की कविता विक्रम नावाच्या मुलाच्या प्रेमात पडली आहे आणि हे पाहून व्यंकटला खूप वाईट वाटलं आणि त्याला ते सहनही होत नाही. पण तो कवितासाठी खूपच वेडापिसा झाला होता. मग व्यंकटने कविताच्या घरी खूप सारे सीसीटीव्ही कॅमेराज लावले आणि तो दिवस रात्र फक्त तिचंच निरीक्षण करत बसायचा. आणि मग एक दिवस व्यंकटने पाहिलं की विक्रम कवितासोबत बलबीरच्या कंपनीबद्दल बोलत होता. ते म्हणत होते की आपण त्याला एक्सपोज करू शकत नाही, कारण जो कोणी त्याच्या मागे लागतो तो मारला जातो. मग व्यंकटने ही सगळी माहिती बलबीरला सांगून टाकली. त्यानंतर बलबीरने केवळ विक्रमवरच नव्हे तर कवितावरही हल्ला केला आणि त्या हल्ल्यामुळे कविता कोमामध्ये गेली. ही गोष्ट व्यंकटने कधीच अपेक्षित केली नव्हती. दुसरीकडे रियाला समजतं की त्या ॲम्ब्युलन्सजवळ एका पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू झाला आहे आणि आता त्यांना वाटायला लागलं होतं की त्या ॲम्ब्युलन्समध्येच तो खुनी आहे आणि ऋत्विकही आत आहे. मग रिया आपल्या जीवाची पर्वा न करता थेट त्या ॲम्ब्युलन्समध्ये घुसते आणि ऋत्विकला सुखरूप बाहेर काढते. नंतर समजतं की त्या ॲम्ब्युलन्समध्ये खरा खुनी नाही, पण काही ॲडव्हान्स वेपन्स होते जे इशाऱ्यावर चालत होते. तर रियाने ऋत्विकला त्या ॲम्ब्युलन्समधून सुरक्षितपणे बाहेर काढलं आणि बाहेर येताच तिला पुन्हा एकदा तीच मुलगी दिसते जिच्या हातात एक बॉल असतो. पण यावेळी ती मुलगी रियाकडे बघून हसते आणि त्यावरून रियाला समजतं की तिच्या मनावरील ते गिल्ट आता निघून गेलं आहे. हे पाहून रिया तिथे जोरजोराने रडायला लागते. दुसऱ्या बाजूला विक्रम व्यंकटला फारच वाईट प्रकारे मारतो आणि तिकडून निघून जातो. तर दुसरीकडे रिया विचार करत असते की अखेर तो खुनी असं का करेल? जर त्याला ऋत्विक पाहिजे होता तर त्याला ॲम्ब्युलन्समध्येच का ठेवलं आणि मग त्याने आम्हाला का माहिती दिली? रिया समजून जाते की ज्या गोष्टी तिच्यासमोर घडत आहे त्या इतक्या सोप्या नाहीत. दुसऱ्या बाजूला जमी खान बऱ्याच चिन्हांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता जमी खान स्वतःच अडचणीत सापडतो, कारण त्याला कळतं की बालहृदय म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून त्याची स्वतःचीच नात आहे नूरी. कारण त्याच्या आजोबांनी सुद्धा एकदा आपल्या मुलासाठी वर मागितला होता. तेव्हा जमी खान लगेचच आपल्या नातींला नुरीला शोधायला घरात जातो. ती त्याला सापडते, पण काही वेळातच तीच नकाबधारी खुनी स्त्री तिथे येते आणि एक प्रकारचा धूर करते, ज्यामुळे जमी खान पूर्णपणे बधीर होतो. त्याच्या शरीराची हालचाल थांबते आणि मग ती स्त्री नुरीला घेऊन तिकडून निघून जाते. आणि यावरच या वेबसिरीजचा एपिसोड सहा संपतो. सातव्या एपिसोडची सुरुवात होते आणि आपल्याला पुन्हा एकदा रिया एक स्वप्न पाहताना दिसते. दरवेळी ती स्वतःला जखमी अवस्थेत पाहायची, पण यावेळी तिने एक नावसुद्धा ऐकलं होतं, यस्त.
यानंतर रिया हॉस्पिटलमध्ये जमी खानला भेटायला जाते. तिला समजतं की नुरीला त्या नकाब घातलेल्या बाईने उचलून नेलं आहे. जमी खान रियाला सांगतो की त्या पुस्तकात तिचं नावसुद्धा लिहिलेलं आहे आणि तिचं नाव आहे नंदिनी. रिया अजूनही हे सगळं काय सुरू आहे हे समजू शकत नव्हती. इथून पुढे कथानक फ्लॅशबॅकमध्ये म्हणजेच एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जातं. आपल्याला नंदिनी आणि आनंद नावाच्या व्यक्ती दिसतात, जे मुंबईहून चरणदासपूरमध्ये आलेले असतात. त्यांचं स्वागत एक इंग्रज आणि जमी खानचे आजोबा करतात. नंदिनी आणि आनंद चरणदासपूरमध्ये न्यूक्लिअर पॉवर प्लांट उभारायचं ठरवतात. यासाठी त्यांनी जागाही निवडलेली असते. पण त्यांना समजतं की ज्या ठिकाणी प्लांट बांधायचा आहे त्या वरुणा जंगलात एक बंजारा स्त्री राहते, जी काळ्या जादूचा वापर करते आणि जर तिच्याशी वाद केला तर ती काहीही वाईट घडवून आणू शकते. त्यामुळे त्या भागातील लोक सांगतात की वरुणा जंगलाच्या आसपास दुसरी जागा पहा. पण आनंद काहीच ऐकत नाही. तो लगेचच जमी खानच्या आजोबांसोबत वरुणा जंगलात निघतो आणि ते त्या ठिकाणी पोहोचतात जिथे प्लांट उभारायचा होता. तेव्हा जमी खानचे आजोबा आनंदला सांगतात की ती बंजारा स्त्री खूप शक्तिशाली आहे, म्हणून नंदिनीला आत पाठवा. आनंद हे ऐकतो आणि नंदिनीला आत पाठवतो. नंदिनी जेव्हा आत जाते तेव्हा तिला एक वेगळीच ऊर्जा जाणवते. आत गेल्यावर ती रुक्मिणी नावाच्या मुलीला भेटते. रुक्मिणी नंदिनीला सांगते, आपण ऊर्जा निर्माण करू शकत नाही आणि ती नष्टही करू शकत नाही, पण आपण त्या ऊर्जेला एका शरीरातून दुसऱ्या शरीरात किंवा दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेमध्ये रूपांतरित नक्कीच करू शकतो. इथे नंदिनी लक्ष देऊन पाहत होती की रुक्मिणी खूपच शिकलेली आहे. रुक्मिणी नंदिनीला तिच्या देव यस्तबद्दलही सांगत होती. तेवढ्यात आनंद तिथे येतो. आनंद रुक्मिणीला सांगतो की ही जागा बेकायदेशीर आहे आणि सरकारने तिला अणुऊर्जा प्रकल्पासाठी निवडली आहे, म्हणून शक्य तितक्या लवकर इकडून निघून जा, असं सांगून ते दोघं तिकडून निघून जातात. आणि आपण पाहतो की नंदिनी एका मशीनवर काम करत होती, पण तिच्या डोक्यात सतत फक्त रुक्मिणीचेच विचार चालू होते. आपण त्या लोकांबरोबर चुकीचं तर करत नाही ना, या सगळ्या विचारांनी ग्रासून ती आनंदशी बोलते, आपण ती जागा सोडू शकत नाही का, किंवा वरुणा जंगलाच्या जवळची कुठली तरी जागा बघूया. पण इथे आनंद चिडतो. तो म्हणतो, या प्रोजेक्टमुळे आपण एकमेकांच्या जवळ आलो होतो. आनंद काहीच ऐकत नाही आणि मग दुसऱ्या दिवशी तो वरुणा जंगलात जाऊन रुक्मिणीचा तो बंकर पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकतो. हे पाहून तिथले सगळे लोक हैराण होतात, कारण त्यांच्यासाठी ते घर देवाच्या मंदिरासारखं होतं. नंदिनीलाही ते खूप वाईट वाटतं आणि जेव्हा ती परत येत होती तेव्हा रस्त्यात तिला रुक्मिणी भेटते. रुक्मिणी तिला सांगते, आता थोडं सावध राहा, कारण चरणदासपूरमध्ये विनाश निश्चित आहे. आनंद तिथेच थांबलेला असतो आणि नंदिनी घरी परतते, पण तिच्या डोक्यात फक्त रुक्मिणीचेच विचार सुरू असतात. तेवढ्यात रुक्मिणी तिच्या घरी येते. ती सांगते, आम्ही आमचे ग्रंथ पुन्हा वाचले आणि त्यात काही विशेष गोष्टी आढळल्या ज्या तुला जाणून घेणं फारच महत्त्वाचं आहे, कारण आमच्या ग्रंथात तुझंही नाव नमूद आहे. ती सांगते, आमच्या ग्रंथात लिहिलंय की विनाश करणाऱ्यांसोबत एक स्त्री असेल जी त्यांच्या विनाशात त्यांना साथ देईल आणि त्यात त्या स्त्रीच्या तीन विशेष लक्षणांचा उल्लेख आहे. यानंतर रुक्मिणी त्या स्त्रीच्या तीन लक्षणाची माहिती देते. पहिलं लक्षण, ती स्त्री कोणत्या तरी ऊर्जा प्रकल्पावर काम करत असेल.
आणि हे खरं ठरतं. नंदिनी एक मशीन तयार करत असते. दुसरं लक्षण, ती स्त्री गरोदर असेल. हे ऐकून नंदिनी पूर्णपणे हादरते, कारण हे तर तिने आनंदलाही सांगितलं नव्हतं, मग त्यांना कसं कळलं? त्यामुळे तिला आता या ग्रंथावर थोडा थोडा विश्वास बसू लागतो. आणि शेवटची विशेषता ऐकल्यानंतर ती पूर्णपणे हादरून गेली होती, कारण ती शेवटची विशेषता म्हणजे ती बाई विधवा झाली होती. पण ही विशेषता ऐकल्यावर नंदिनी लगेचच म्हणते की हे तर खोटं आहे, कारण तिचा नवरा अजूनही जिवंत आहे. आणि तेवढ्यातच दरवाजावर एक व्यक्ती येतो. तो नंदिनीला सांगतो की एका बाईक ॲक्सिडेंटमध्ये आनंदचं निधन झालं आहे, कारण त्याच्यावर एक झाड कोसळलं होतं. म्हणजे त्या ग्रंथातील तीनही विशेषता अगदी खऱ्या ठरल्या होत्या. आणि मग दाखवलं जातं की एक वर्षानंतर नंदिनीने एका मुलीला जन्म दिला आणि आता ती चरणदासपूरमध्येच राहायला लागली आहे. ती आता यशच्या ग्रंथावर विश्वास ठेवू लागली आहे, कारण त्या ग्रंथात लिहिलेलं सगळं खरं ठरत आहे. तिने त्या यंत्रालाही पूर्णपणे तयार करून घेतलं होतं, ज्याच्या मदतीने रुक्मिणी आणि तिचे लोक त्यांचा देव म्हणजे यस्त भगवान निर्माण करत होते. रुक्मिणी आणि तिच्या लोकांनी या क्षणाची वर्षानुवर्षे वाट पाहिली होती. शेवटी ते यंत्र सुरू केलं जातं आणि वरदानाची प्रक्रिया सुरू होते. प्रत्येक वेळेस जेव्हा एखादं वरदान मागितलं जातं तेव्हा एक व्यक्ती मरतो आणि त्या मृत व्यक्तीच्या शरीरातून एक अवयव काढून घेतला जातो. अशा प्रकारे आठ व्यक्तींचा मृत्यू होतो आणि त्यांच्या शरीरातून आठ अवयव गोळा केले जातात. त्यानंतर एक मानव शरीर तयार केलं जातं. आणि आजचा दिवस असा आहे जेव्हा रुक्मिणीच्या देवाचा जन्म होणार आहे. एकीकडे रुक्मिणीला वाटते की आता सगळं ठीक होईल, पण या आठ मृत्यूनंतर गावकरी पूर्णपणे संतापलेले असतात, कारण त्यांना समजतं की या मृत्यूंना त्या स्त्रियाच कारणीभूत आहेत. जेव्हा जमी खानचे आजोबा त्यांच्या गावकऱ्यांसह त्या बनकरकडे निघतात रुक्मिणी आणि तिच्या लोकांना संपवण्यासाठी, रुक्मिणी यस्तदेवाला निर्माण करण्यासाठी अखेरची प्रक्रिया सुरू करते आणि मग ती नंदिनीला सांगते की आता पुढे काय होणार आहे. ती सांगते की जेव्हा यस्त भगवानाचा जन्म होईल तेव्हा फक्त तेच लोक वाचतील जे यस्त भगवानावर विश्वास ठेवतात, उरलेल्या सगळ्यांचा मृत्यू होईल. हे ऐकून नंदिनी पूर्णपणे हादरते, कारण तिला समजतं की रुक्मिणी जे बोलली आहे ते खरंच घडणार आहे. ती चरणदासपूरचा संपूर्ण विनाश करू इच्छिते, पण नंदिनी हे घडू देणार नव्हती, कारण तिने ही मशीन लोकांच्या भल्यासाठी निर्माण केली होती. नंदिनी आता रुक्मिणीच्या विरोधात गेली होती आणि सगळं काही नष्ट करू इच्छित होती, पण ती काहीही करू शकेल याआधीच रुक्मिणी तिच्या गळ्यात चाकू खुपसते, ज्यामुळे नंदिनी गंभीर जखमी होते. थोड्याच वेळात गावकरी आत यायला सुरुवात करतात आणि यस्त भगवानाचाही जन्म होणारच असतो. पण त्याचवेळी नंदिनी त्या यस्त भगवानात आग लावते आणि सगळं ठिकाण जाळून टाकते. त्यामुळे रुक्मिणीचं स्वप्न पूर्ण होण्याआधीच संपून जातं. त्यानंतर ती मशीन आणि ती मणी घेऊन ती तिकडून पळून जाते. जेव्हा हे ठिकाण पूर्णपणे नष्ट केलं जातं तेव्हा एक पोलीस तिथे येतो, कारण त्याला एका मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. तो त्या मुलीला उचलतो आणि तिला स्वतःजवळ ठेवतो. इथून आपल्याला कळतं की नंदिनी ही रियाची आजी होती. रियाला नेहमी वाटायचं की तिला तिचे स्वप्न पडत आहे, पण खरं तर ती तिच्या आजीला स्वप्नात पाहत होती.
जिला रियाला काहीतरी सांगायचं होतं. यानंतर आणखी एक फ्लॅशबॅक सीन दाखवला जातो, जिथे आपल्याला मैथिली दिसते, जी एक गुप्तहेर म्हणून तिथं गेली होती. ती त्या दोघींची परीक्षा घेणार असते आणि सांगते की ही शेवटची परीक्षा आहे. ती म्हणते, ज्या लोखंडावर तुम्ही उभे आहात ते काही क्षणातच लालबुंद होणार आहे. जे कोणी तिथं टिकेल त्याला यस्त भगवानाची योद्धा होण्याची संधी मिळेल. इथे आपल्याला दिसतं की मोक्षाला ही संधी मिळते. आतापर्यंत जेवढे खून झाले आहेत ते सगळे मोक्षानेच केले आहेत. ती खूप शक्तिशाली आहे आणि यस्त भगवानाच्या जन्मासाठी ती काही करू शकते. त्यामुळे चरणदासपूर गावात जे काही घडतंय ते पाहून विक्रमच्या वडिलांना वाटतं की त्यांनी इथे अजिबात थांबू नये. त्यांनी विक्रमला सांगितलं की आपल्याला लगेचच इकडून दिल्लीला निघून जावं लागेल. पण विक्रम ऐकत नाही, कारण इथे आल्यावर त्याने खूप काही गमावलं आहे आणि आता तो न्याय मिळवू इच्छितो. थोड्या वेळात आपल्याला मोक्षा दिसते, जी विक्रमच्या घरात येते. ती त्याच्या गळावर एक बाण मारते, ज्यामुळे तो बेशुद्ध होतो आणि ती त्याला आपल्यासोबत घेऊन जाते. विक्रमच्या वडिलांनाही समजतं की विक्रमला कोणीतरी घेऊन गेला आहे. त्यामुळे ते लगेचच अनन्या आणि रियाला घरी बोलवतात. आता रिया हेड म्हणजे सीबीआय प्रमुख राहिलेली नसल्यामुळे पोलिसांकडून तिला कुठलाही पाठिंबा मिळत नाही. पण अनन्या सांगते की तुला स्थानिक लोकांचा पाठिंबा नक्कीच मिळेल, कारण आता आपण दोघी फ्रेंड्स आहोत. एवढ्यात एक ऑटो ड्रायव्हरचं लक्ष एका भिंतीवर लावलेल्या पोस्टरकडे जातं, जिथे सगळे लोक मैथिलीला शोधत असतात. ऑटो ड्रायव्हरला आठवतं की त्याने या बाईला वरुणा जंगलात सोडलं होतं. त्यामुळे तो ही माहिती सीबीआय ऑफिसरला देतो, जो आता नवीन हेड आहे. प्रद्युत त्या ठिकाणी जातो आणि सगळ्या गोष्टी तपासण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे रिया विक्रमच्या घराजवळचे सीसीटीव्ही फुटेज तपासत असते. तिला तिथे एक लोडिंग गाडी दिसते आणि त्याच गाडीतून विक्रमला नेण्यात आलेलं असतं. त्यामुळे ती हळूहळू त्या ठिकाणी पोहोचते जिथे विक्रमला नेलं गेलं होतं. पण ती जागा खूपच सुनसान असते. रिया अशा ठिकाणी पोहोचते जिथे तिच्या मागे कोणताही बॅकअप नसतो. दुसरीकडे प्रद्युत जमी खानकडे जातो आणि तो त्या रुक्मिणीचा फोटो दाखवून विचारतो, तू या व्यक्तीला ओळखतोस का? त्यावर जमी खान सांगतो की ही तर रुक्मिणी भारद्वाज आहे. हे ऐकल्यावर आपल्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण रुक्मिणी भारद्वाज म्हणजे अनन्या भारद्वाजची आजी होती. रुक्मिणी भारद्वाजच्या मृत्यूनंतर आता संपूर्ण गोष्टी अनन्याच हाताळत होती आणि तिने वेगवेगळे अवयव एकत्र करून एक मानवी शरीर तयार करण्याचा निर्णय घेतला होता. या सगळ्या खुनांच्या मागे खरी मास्टर माइंड अनन्या भारद्वाजच होती. रुक्मिणी गेल्यानंतर तीच आता या सगळ्या गोष्टी हँडल करत होती आणि तीच यस्त भगवानाला पुन्हा जन्म देण्याचा प्रयत्न करत होती. मंडलाच्या शेवटच्या चिन्हाचा अर्थ जर डिकोड केला गेला तर समजतं की त्याचा अर्थ अलौकिक पुत्र आहे, म्हणजे असा एक माणूस ज्याने मृत्यूला फसवला आहे. आणि हा माणूस म्हणजे विक्रमच होता, कारण त्याला गोळी लागली होती पण तरीही तो वाचला होता. हे समजल्यावर विक्रम प्रचंड हादरतो आणि अस्वस्थ होतो, कारण त्याला हेही समजतं की कविता हिचाही खून अनन्यानेच केला होता. पण अनन्या बोलते की तिने तिला मारलं नाही, ते तर एक बलिदान होतं. त्याबरोबरच अनन्या म्हणते की विक्रम इथे ज्या उत्तरासाठी आला होता ते उत्तर त्याला नक्कीच मिळेल. खरं तर अनन्याच्या जवळ विक्रमची आई होती आणि तिची अवस्था फारच वाईट झाली होती, इतकी की तिला स्वतःचा मुलगाही ओळखता येत नव्हता. विक्रम तिला सांगतो तोच तिचा मुलगा सोनू आहे, म्हणजे विक्रम आहे. पण तिला काहीच कळत नव्हतं. ती फक्त एकच गोष्ट बोलत होती, की तिचा मुलगा वाचेल. मग आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं जेव्हा विक्रमची आई या गुप्त जाग्यावर वर मागायला आली होती. तिने पवनसाठी वर मागितला होता स्वतःचा अंगठा देऊन की तिचा मुलगा वाचावा, पण तिने वर मागण्याआधीच पवन मरण पावला होता. त्यामुळे तिचा वर अधुराच राहिला होता. ती त्या गुहेत पोहोचली होती आणि आता तिला मारण्यात येणार होतं. पण रुक्मिणीने तिला थांबवलं, कारण जेव्हा एखाद्याचं वर पूर्ण होत नाही तेव्हा त्याला मारलं जात नाही, तर त्याला आपल्यासोबत ठेवलं जातं. विक्रम गेली वीस वर्ष आपल्या आईला शोधत होता, पण अशा अवस्थेत आईला पाहून तो खूपच व्यथित झाला. तेवढ्यात विक्रमला बेशुद्ध केलं जातं, कारण आता त्याच्या रक्तातून यस्त भगवानाचं शरीर तयार होणार होतं. संपूर्ण प्रक्रिया सुरू होते. यस्त भगवानाचे सर्व अवयव तयार असतात आणि आता फक्त विक्रमच्या रक्ताची गरज होती. ते रक्त त्याच्या शरीरात दिलं जातं. मणीसुद्धा यस्त भगवानाच्या छातीवर ठेवली जाते. अनन्याला वाटत होतं की तिच्या पूर्वजांनी पाहिलेलं स्वप्न आता पूर्ण होणार, पण त्याचवेळी रिया या ठिकाणी टनल मार्गे पोहोचते आणि तिची झुंज मोक्षाशी होते, जी खूप शक्तिशाली होती. पण यावेळी रिया मागे हटत नाही, ती मोक्षाला जोरदार प्रतिकार करते. तेवढ्यात जेव्हा यस्त भगवानाचा जन्म होणार असतो ती मशीन अचानक थांबते आणि कळतं की कोणाचं तरी वर पूर्ण होत आहे आणि तो वर दुसऱ्या कोणाचा नाही तर विक्रमच्या आईचाच असतो. ती सतत हेच बोलत होती की तिचा मुलगा वाचेल, म्हणून वीस वर्षापूर्वीचा तो अधुरा वर आता पूर्ण होतो. त्यामुळे विक्रम पुन्हा शुद्धीवर येतो आणि यस्त भगवानाचा जन्म थांबतो. हे पाहून अनन्याला प्रचंड संताप होतो आणि ते विक्रमला मारायला लागते. पण अगदी वेळेवर रिया तिथे पोहोचते आणि ती अनन्याच्या गळ्यात त्याच प्रकारे चाकू खुपसते जसं अनन्याच्या आजीने म्हणजे रुक्मिणीने कधी काळी रियाच्या आजी म्हणजे नंदिनीच्या गळ्यात चाकू खुपसला होता. तर एक वर पूर्ण न झाल्यामुळे यस्त भगवानाचा जन्म थांबतो. त्यानंतर तिथल्या सर्व लोकांना अटक केली जाते, अगदी मोक्षालाही. यानंतर दाखवलं जातं की या मर्डर्सनंतर कित्येक जणांचं आयुष्य बदलून गेलं आहे. जमी खान आपल्या कुटुंबाला वाचू शकला नाही. त्याच्याजवळ फक्त त्याची नात नुरी होती, पण तिलाही तो वाचू शकला नाही. विक्रम गेली वीस वर्ष आपल्या आईला शोधत होता आणि जेव्हा ती सापडली तेव्हा तिची अवस्था अतिशय गंभीर होती. तरीसुद्धा आईला भेटून विक्रमला खूप समाधान वाटतं. रिया जी गिल्टमध्ये जगत होती तिला या मर्डर मिस्ट्रीमुळे त्यातून बाहेर पडायला मदत मिळाली. तिला यस्तयंत्र आणि यस्त भगवान यांच्याबद्दल खूप काही समजलं आणि तिला हेही कळलं की हे सगळं इतक्यात थांबणार नाही. मग आपल्याला मोक्षा दिसते, जी आता जेलमध्ये बंद आहे. पण तेवढ्यात एक नकाबधारी व्यक्ती येते जी मोक्षाला तिकडून सोडून नेते आणि पुन्हा यस्तयंत्र सुरू केलं जातं, ज्यामुळे खुनाचं हे चक्र अजूनही थांबलेलं नाही. यस्तयंत्र पुन्हा सुरू होणार आहे आणि लोकांना पुन्हा वरदान मिळतील आणि पुन्हा त्या ऑर्गन्सद्वारे यस्त भगवान तयार केला जाईल. आणि यासोबतच MandalaMurders या वेबसिरीजचे सर्व आठही एपिसोड संपतात. तर मंडळी, ही वेबसिरीज आणि माझं एक्सप्लेनेशन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.